जतन हे कवितेचं शीर्षक. आभाळातून मोत्यापरी, आभाळातून मोत्यापरी वाहू लागले तुषार. आभाळातून मोत्यापरी वाहू लागले तुषार. तापलेल्या जमिनीत आत जाती भराभर. तापलेल्या जमिनीत आत जाती भराभर. कबीराच्या त्या दोह्याला, कबीराच्या त्या दोह्याला आहे वास्तविक साथ. कबीराच्या त्या दोह्याला आहे वास्तविक साथ. वाजत आहे घरोघरी दोह्या संगीते संगीत. वाजत आहे घरोघरी दोह्या संगीते संगीत. पिऊन या दुग्धधारा, पिऊन या दुग्धधारा खोंड धावे आपोआप. पिऊन या दुग्धधारा खोंड धावे आपोआप. निसर्गाचे वरदान जन्मदाते मायबाप. निसर्गाचे वरदान जन्मदाते मायबाप. माय वासरा पाहून, माय गाय वासरा पाहून पहा फुटतोच पान्हा. गाय वासरा पाहून पहा फुटतोच पान्हा. माय माऊलीचा बाळ असे सदोदित तान्हा. माय माऊलीचा बाळ असे सदोदित तान्हा. उंच उंच गेला झोका, उंच उंच गेला झोका वडाच्या पारंब्यांचा. उंच उंच गेला झोका वडाच्या पारंब्यांचा. होसा होता आस्वाद जिभेला, होता आस्वाद जिभेला. गोड पहा त्या आंब्याचा, गोड पहाडी आंब्याचा, गोड पहाडी आंब्याचा. निसर्गाने दिले सर्वा, निसर्गाने दिले सर्वा जलवायू बहुधन. निसर्गाने दिले सर्वा जलवायू बहुधन. करा तयाचे जतन माया सांगे ओरडून. करा तयाचे जतन माया सांगे ओरडून. माया सांगे ओरडून, माया सांगे ओरडून.